ओम श्री गुरुदेव दत्त. gurucharitra parayan adhyay 6. कधी तुम्हाला असं वाटतंय का की आपल्याच घरात दुःख, संकट आणि त्रास याचा पाऊस पडतोय आणि आपण पूर्णपणे थकलो आहोत? अशा वेळेस माणूस एकच प्रश्न विचारतो, कोण आहे माझा रक्षक? कोण काढणार मला या अडचणीतून बाहेर? आणि तेव्हाच पुढे येतात श्री दत्तगुरु. भक्तांनो, गुरुचरित्र अध्याय 6 हा अध्याय म्हणजे दत्तगुरूचे तेज, त्यांची कृपा आणि भक्तांचे रक्षण करण्याची त्यांची अपार क्षमता याचं प्रत्यक्ष दर्शन. या अध्यायात आपण समजणार आहोत गुरु कसे योग्य वेळी भक्ताकडे धावत येतात, कसा त्यांचा संरक्षणाचा संकल्प अविचल आहे आणि कसे ते भक्तांच्या दुःखाशी एकरूप होतात. आज आपण अध्याय 6च्या ओव्या ऐकणार आहोत, वाचणार आहोत आणि पाहणार आहोत की गुरुकृपा असली की कोणतंही संकट मोठं नसतं. चला तर मग हृदय शांत करूया आणि शांत चित्तेने वाचूया आणि सुरू करूया गुरुचरित्राच्या या अलौकिक अध्यायाचा आध्यात्मिक प्रवास. ओम श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र अध्याय 6. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, स्वामी तू ज्योती अंधकारासी, प्रकाश केला जी आम्हासी, गुरुपीठ अद्यत. त्रयमूर्ती होऊनी आपण, तीर्थ करावी किंकारान, विशेष असे काय गोकर्ण, म्हणून गेले तया स्थान. तीर्थ असती अपरंपारी, समस्त सांडुनी प्रीती करी, कैसा पावला दत्तात्री, अवतारई श्रीपाद श्रीवल्लभ. एक शिष्या शिखामणी, तुवा पुशिले जे का प्रश्नी, संतोष झाला अंतकरणी, सांगेन चरित्र श्री गुरुचे. विस्तारोनी आम्हासी, सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागला चरणासी, नामधारक प्रीतिकारे. ऐकोनी नामधारकाचे वचन, संतोषले सिद्धाचे मन, सांगतसे विस्तारोन गुरुचरित्र परियेसा. तुझ करिता आम्हासी, लाभ झाला असे मानसी, गुरुचरित्र सांगावयासी, उत्कटा मानसी होयते. म्हणे त्रयमूर्ती अवतरण, तीर्थ हिंडे केवी आपण, विशेष पावला गोकर्ण, म्हणून पुससी आम्हा ते. दत्तात्रय आन तीर्थ हिंडे तयाचे कारण, भक्तजन हितार्थ दीक्षेस्तव जाण उपदेश करावया. विशेष तीर्थ आपुले स्थान, गोकर्णी शंकर असे जाण, याच कारणे निर्गुण त्रयमूर्ती वसती तया ठाया. गोकर्णीचे महात्म्य सांगतसे अनुपम्य, एकचित्त करुणी नेम एक शिष्या नामधारका.
त्या तीर्थाचे आदी अंती सांगेन तुम्हा विस्तृती, जे पूर्वी वर लाधले असती अपूर्व असे एकदा. महाबळेश्वर लिंग देखा, स्वयंभू शिव असे ऐका, आख्यान त्याचे ऐका, लंबोदर प्रतिष्ठले ते. शिष्य म्हणे सिद्धासी, तीर्थ महिमा वाणीसी, विघ्नेश्वरे प्रतिष्ठले तयासी, विस्तारोनी सांग मजा. ऐसे शिष्य विनवित, ऐकोनी बहु संतोषत, निरोपिता अद्यत महाबळेश्वर चरित्र. पुलस्त्य ब्राह्मणाची भार्या, नाम तियेचे कैकया, ईश्वर भक्ती अतिप्रिया, शिवपूजा सर्व काळ. नित्य करी शिवपूजन, पूजे विन न घे अन्न, ऐसे करिता एक दिन न मिळे लिंग पूजेसी. व्रतभंग होईल म्हणोनी मुक्तिकालिंग करुनी, पूजे अंती संतोषनी भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर, नाम तया दशाशिर, आला तेथे वेगवत्तर, मातृदर्शन करावया. नमिता झाला मातेसी, पुसे पूजा काय करीसी, माता संगे विस्तारेसी, लिंग पूजिले मृतिकेचे. रावण म्हणे जननीसी, माझी माता तू म्हणवीसी, मृतिकेची लिंग पूजेसी, अभाग्य आपुले म्हणतसे. मागुती म्हणे तियेसी, पूजिता फळ काय यासी, कैकया सांगे पुत्रासी, कैलास पद पाविजे. रावण म्हणे मातेसी, कैलास आणूनी तुझ पासी, देईन हे निश्चयेसी, सायस काओ करितेसी. ऐसे बोले तो रावण, माते सवे करी पण, आणीत त्वरित उमारमण, कैलास सहित लंकेसी. पूजा करी ओ स्वस्थ चित्तेसी, मृतिका लिंग का करीसी, म्हणून निघाला त्वरितेसी, मनोवेगे निशाचर. पावला तोरे शिवपुरासी, शुभ्र रम्य पर्वतासी, धरोनी हलवी क्रोधेसी, विसबाहू भुजाबळे. औंदाळले कैलास भुवन, उपटितसे तो रावण, दाही शिरे टेकून, उचलीन म्हणे उल्हासे. शिर लावून पर्वतासी, कर टेकून मांडीसी, उचलिता झाला प्राणेशी, सप्तपाताळ आंदोळले. फणा चुकवी शेष आपण, कूर्म भ्याला कांपोन, भयचकित देवगण, अमरपूर कांपतसे. कंप झाला स्वर्गभुवन, सत्यलोक विष्णुभुवन, एरू पडतसे गडबडोन, म्हणती प्रळय मांडला. कैलासपुरीचे देवगण, भयाभीत झाले कंपायमान, भयाभीत गिरिजा आप होऊन गेली शिवापासी. पार्वती विनवी शिवासी, काय झाले कैलासासी, आंदोळतसे सभेसी, पडो पाहता निर्धारे. नगरात झाला आकांत, बैसले ती तुम्ही स्वस्थ, करा प्रतिकार त्वरित, म्हणून चरणा लागली. ईश्वर म्हणे गिरिजेसी, न करी चिंता मानसी, रावण माझा भक्त परियेसी, खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकोनी, विनवी गिरिजा नमोनी, रक्ष रक्ष शूलपाणी, समस्त देवगणाते. ऐकोनी उमेची विनंती, शंकरे चेपिला वामहस्ती, दाही शिरे भुजा सहिती, दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मनी बहुत, शिव शिव ऐसे उच्चारित, ध्यातसे स्तोत्र करीत, शरणागत रक्ष म्हणोनी.
त्राही त्राही पिनाकपाणी जगद्रक्षक शिरोमणी, शरण आलो तुझे चरणी, मरण कैचे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती, ऐकोनी त्याची विनंती, चेपिले होते वामहस्ती, काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथुनी लंकेश्वर, स्तोत्र करीतसे अपार. स्वशिरे छेदोनी परिकरे, तंतु लाविले निज अंतरे. वेद सहस्र एकवचनी, वर्ण क्रमादी विस्तरोनी, सामवेद अति गायन, समस्त रागे गातसे. गणरस स्वरयुक्त गायन करी लंकानाथ, तयाची नामे विख्यात, सांगेन एका एक चित्ते. आठही गण प्रख्यात, उच्चरितसे लंकानाथ. मगन ब्राह्मण प्रख्यात, नगन छत्री विशेष. भगन वैश्य ध्यानेसी, तगन शूद्र वर्णेसी, जगन दैत्य परियेसी, रगन प्रत्यक्ष च्युतगुणे. सगन तुरंग रूपेसी, यगन शुद्ध परियेसी, विस्तारित गायनेसी लंकापती रावण. गायन करीत नवरसेसी, नावे सांगेन परियेसी, शांत भयानक अद्भुतेसी, शृंगार हास्य करुण रसे. रौद्रवीर बीभत्सेसी, गायन करी अति उल्हासी, वेणू वाजवी सप्तस्वरेसी, ध्यानपूर्वक विधीने. जम्बूद्वीप वासजाती षडज स्वर नाम परियेसी, कंठी हुनी उपज ज्यासी, मयूर स्वर आलापित. उत्तमवंशी उपज ज्यासी, गीवर्णकुळी ब्रह्मवंशी, पद्मपत्र वर्ण परियेसी, वाणी देवता शृंगार रसे. द्वितीय स्वर ऋषभासी, जन्म प्लक्ष द्वीपासी, उपज हृदय स्थानेसी, चाषस्वर आलापित. प्रख्यात जन्म क्षत्रवंशी, विराजवर्ण यमदेवतेसी, क्रीडा अद्भुत रसायसी, वीणा वाजवी रावण. तृतीय स्वर गंधारेसी, गायन करी रावण परियेसी, कुशद्वीप वास ज्यासी, नाशिक स्थान अवधारा. अजस्वर आलापत्यासी, गीर्वाण कुल वंशवंशी, सुवर्णवर्ण कांतीसी, चंद्रदेवता अद्भुत रसे. मध्यम स्वर चातुर्थक, क्रोचदीप वास एक, उरस्थान फक्त उच्चारी मुखे, क्रोचस्वरे आलापित. गीर्वाणकुळ ब्रह्मवंश, कुदवर्ण रूप सुरस, ध्यान करी लंकाधीश, लक्ष्मी देवता करुणारस. शाल्मली द्वीप भूमीसी, जन्म पंचम स्वरासी, कंठी उपजोनी नादासी, कोकिळा स्वरे गातसे. ध्यान करी तया स्वरासी, उपज झाला पितृवंशी, कृष्णवर्ण रूप त्यासी, गणनाथ देव हास्यरसे. श्वेतद्वीप जन्म ख्यात, स्वर असे नाम दैवत, ललाटस्थान नाद व्यक्त, दधुर स्वरे आलापी देखा. ऐसा दैवत स्वरासी, बीभत्स रस अति उल्हासी, गाय रावण परियेसी, ईश्वराप्रती भक्तीने. पुष्कर द्वीप उपज त्यासी, निषाद स्वर नाम परियेसी, उत्पत्ती तालव्य संधीसी, स्वरे गातसे. असुरवंश वंश कुळी कल्प शुद्ध वर्ण पाटली तुंबर मुनी देवता जवळी सूर्यदेवता अवधारी. भयानक रस देखा चर्ची व्याकुळ असे निका येणे परी सप्तस्वरिका गायन करी लंकानाथ. रागसहित रागिनीसी गायन करी सामवेदासी श्रीरागादी वसंतासी आलाप करी दशशीर. भैरवादी पंचमरागी नटनारायण मेघरागी गायन करी अभ्यासयोगी लंकानाथ शिवप्रती. गौंडी कोल्हाळ आंधळी द्रविडरागी कौशिकमाळी देवगांधार आनंदळी गायन करी लंकानाथ. धनश्रिया वराडीसी रामकली मंजिरेसी गौंडकी दशाक्षी हरिसी गायन करी लंकेश्वर. भैरवी गुर्जरी सहित वेळावली राग ललित कर्नाटकी हंसयुक्त गायन करी दशशीर. त्राटकी मोटकी देखा टंकासी सुधा नाटका सदैव माळाकी एका गायन करी लंकानाथ. बंगाली राग सोरटीसी कामबोध मधुमाधवीसी देवक्रिया भूपाळीसी गायन करी दशानन. रागवल्लभ माधुरीसी रावेरी राग हर्षी विहंगदात्री चंडीसी वसविजादी रागाने. शिर कापून आपुले देखा यंत्र केले करकमळिका शिरा काढून तंतुका रावणेश्वर गातसे. समयोसमयी आलापन करी दशशिर आपण प्रातकाळी करी गायन अष्टराग परियेसा. मध्यमराग वेळोवेळी दशका भैरव करी भूपाळी मल्हार धनाश्री बंगाली प्रांतकाळी गातसे. बराडी ललिता गुर्जरासी गौंडोक्री आहिरी कौशिकेसी माध्यान्ह समयी गायनासी रावण करी परियेसा. कुरंजी तोडी माल श्रियेसी दशक पंचम परियेसी अपराह्न वेळ अतिहर्षी ईश्वर प्रती गातसे. चारी प्रकार गौंडीसी रामकली श्रीरागासी देवकीपट मंजिरेसी वस्तू रागे ऋतुकाळी. ऐसे 36 रागेसी गायन करी सामवेदासी निर्वाणरूप भक्तीसी चंद्रमोळी सांबाचिये. रावणाचे भक्तीसी प्रसन्न ईश्वर त्वरितेसी निजरूप अतिहर्षी उभा राहिला सन्मुख. पंचवक्त्र त्रिनेत्रेसी उभा राहीन संतोषी काय इच्छा तुझे मानसी मागवर म्हणतसे. म्हणे रावण शिवासी काय मागावे तुझपासी लक्ष्मी माझे घरची दासी आठ निधी माझे घरी. चतुरानन माझा जसी तेही तेसी कोटी देव हर्षी सेवा करीती अहर्निसी सूर्यचंद्र वरुण वायू. अग्निसारिखा सेवा करी वस्त्रे धूत अति कुसरी यम माझा आज्ञाधारी निरोपा वेगळा न मारी कवना. इंद्रजित सारिखा पुत्र कुंभकर्ण ऐसा भ्रात्र स्थान समुद्रा माझे पवित्र कामधेनू माझे घरी. सहस्र कोटी आयुष्य मज हे सांगणे नलगे तुझ आलो असे जे काज कैलास नेईन लंकेसी.
वृत्त असे जननीसी, नित्यपूजन तुम्हासी, मनोरथ पुरवावे भक्तीसी, कृपासिंधू दातारा. ईश्वर म्हणे रावणाशी, जरी चाड असे पूजीसी, काय करीसी कैलासासी, आत्मलिंग तुझ देतो आता. जे जे मनीची वासना, पुरेल त्वरित एक जाना, लिंग असे प्राण आपणा, म्हणून दिदले रावणासी. पूजा करी वेळ तिन्ही, अष्टोत्तर शत जप करोनी, रुद्राभिषेके अभिषेकोनी, पूजा करावी एकचित्ते, करावी एकचित्ते. वर्ष तीन जे पूजिती, तेची माझे स्वरूप ओती, जे जे मनी इच्छिती, ते ते पावती अवधारा. हे लिंग असे जयापाशी, मृत्यू नाही गा परियेसी, दर्शन मात्रे महादोषी, उद्धरतील अवधारा. ठेवू नको भूमीवरी, जावेरी पावन तुझी नगरी, वर्ष तीन पूजा करी, तुची ईश्वर होसील. वर लाधोनी लंकेश्वर, निरूप देत कर्पूर गौर, करुणी साष्टांग नमस्कार, निघाला त्वरित लंकेसी. इतुका होत अवसर, नारद होता ऋषीश्वर, निघोनी गेला वेगे सत्वर, अमरपुरा इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी, काय स्वस्थ चित्ते बैसलासी, अमरत्व दिदले रावणासी, लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर, प्राणलिंग देत कर्पूर गौर, अनेक दिदला असे वर, तुची ईश्वर होसील. वर्ष तीन पूजिल्यासी, तुची माझे स्वरूप होसी, तुझे नगर कैलासी, मृत्यू नाही कदा तुझ. ऐसा वर लाधोनी, गेला रावण संतोषोनी, 33 कोटी देव कोठुनी, सुटती आत्ता तुम्हासी. जय जय रघुवीर समर्थ, जय जय ओम श्री गुरुदत्त, ओम श्री गुरुदत्त. जावे त्वरित तुम्ही आता, सेवा करावी लंकानाथ, उर्वशी रंभा मेनका, त्वरिता भेटीस न्याव्या रावणाचे. ऐसे वचन ऐकोनी, इंद्र भयभीत मनी, नारदा विनवी कर जोडुनी, काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी, उपाय काय त्वरितेसी, जावे तुम्ही ब्रह्मायासी, तयासी उपाय करील. इंद्र नारदा समवेत, गेले ब्रह्मलोक त्वरित, विस्तारोनिया वृत्तांत, सांगे इंद्र ब्रह्मायासी. ब्रह्मा म्हणे इंद्रासी, जावे त्वरित वैकुंठासी, दैत्यवरी ऋषिकेसी, उपाय करील निर्धारे. म्हणून निघाले तिघे जण, पावले त्वरित वैकुंठ भुवन. भेटला तत्काळ नारायण, सांगती वृत्तांत रावणाचा. विरिचे म्हणे विष्णूसी, प्रतिकार करावा वेगीसी, कारण असे तुम्हासी, राम अवतारी परियसा. 33 कोटी देवासी, घातले असे बंदिसी, याचे कारणे तुम्हासी, करण असे अवधारा. ईश्वराचे प्राणलिंग, घेऊनी गेला राक्षस चांग, आता रावण नाही भंग, तोची होईल ईश्वर. त्वरित उपाय करावा यासी, पुढे जड होईल तुम्हासी, निर्दाळवया राक्षसासी अवतरोनी तुम्हीच यावे. ऐसे विनवी चतुरानन. मग कोपोन नारायण कार्य नासेल म्हणोन निघाला झडकर कैलासा. विष्णू आला ईश्वरापासी, म्हणे शंकरा परियेसी, प्राणलिंग रावणासी द्यावया कारण तुम्हा काय. रावण क्रूर महादैत्य, सुरवर सकळ त्याचे भृत्य, कारागृही असती समस्त, केवी सुटती सांग आम्हा. ऐसे दुराचारी यासी वर देता उल्हासी, देवत्व गेले त्याचे घरासी, घेईल स्वर्ग निर्धारे तो. ईश्वर म्हणे विष्णूसी, तुष्टलो तयाचे भक्तीसी, विसर पडला आम्हासी, संतोषे दिधले प्राणलिंग. आपले शरीर छेदोनी देखा, वीणा केला स्वहस्तका, सप्त स्वर वेदादिका गायन केले संतोषे. जरी मागता पार्वतीसी, देतो सत्य परियेसी, भुली पडली भक्तीसी, लिंग नेले प्राण माझा. विष्णू म्हणे उमाकांता, तुम्ही ऐसे वर देता, आम्हा सायास होय तत्वता, दैत्य उन्मत्त होता ती. देवद्विज लोकांसी पीडा करीती बहुवशी, कारणे आम्हासी अवतार धरणे घडते देखा. कधी दिले लिंग त्यासी, नेले असेल लंकेसी, शंकर म्हणे विष्णूसी, पाच घटी झाल्या आत्ता. ऐकताच शिववचन, उपाय करी नारायण, धाडिले चक्र सुदर्शन, सूर्य आड व्हावया. बोलावुनी नारदासी, सांगतसे ऋषिकेसी, तुम्ही जावे त्वरितेसी, रावण जातो लंकेसी देखा. मार्गी जाऊनी तयासी, विलंब करावा परियेसी, जाऊ न द्यावे लंकेसी, त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्य आड, स्नान संध्या रावण चाड, तुम्ही जाऊन या दृढ, विलंब करावा तयासी. ऐकोनिया श्री विष्णूच्या बोला, नारद त्वरित निघून गेला, मनोवेगे पावला, जेथे होता लंकानाथ. नारदा ते पाठवूनी, विष्णू विचारी आपुल्या मनी, गणेशाशी बोलावूनी, पाठवू म्हणे विघ्नासी. बोलावूनी गणेशासी, सांगे विष्णू परियेसी, कैसा रावण तुजसी सदा उपेक्षितो, सकळ देव तुज वंदिती, त्याचे मनोरथ पुरती, तुज जे का उपेक्षिती, विघ्ने बाधती तयासी. तुझ नेनता रावण देखा, घेऊन गेला निधान एका, प्राणलिंगा अति विशेखा, नेले शिवाजवळुनी. आता त्वा करावे एक, रावणापासी जाऊनी देख, कपटरूपे कुब्जक बाळवेश धरोनिया. वाटेसी होईल अस्तमान, रावण करील संध्यावंदन, नारद गेला याची कारण, विलंब करावया दैत्यासी. आज्ञा शिवाची रावणासी, न ठेवी लिंग भूमीसी, शौचाचमन समयासी, आपणा जवळी न ठेविजे. बाळवेशे तुवा जावे, शिष्यरूप करुणा भावे, सूक्ष्मरूप दाखवावे, लिंग घ्यावे विश्वासुनी.
संध्या समयी तुझे हाती लिंग देईल विश्वासरीती. तुवा ठेवावे तत्काळ क्षिती, लिंग राहील तेथेची. येणे परी गणेशासी, शिकवी विष्णू परियेसी. संतोषनी हर्षी हर्षी, भातुके मागे तये वेळी. ओम श्री गुरुदत्त, ओम श्री गुरुदत्त. लाडू तिळ व पंचखाद्य, इक्षू खोबरे दालिम आद्य, शंकराघृत क्षीर सद्य, द्यावे त्वरित आपणासी. चणे भिजवून आपणासी, तांदूळ लाह्या साख एसी, त्वरित भक्षण करावयासी, द्यावे स्वामी म्हणतसे. जे जे मागितले विघ्नेश्वरे, त्वरित दिदले शार्ङ्गधरे. भक्षित निघाला वेगवक्त्रे, ब्रह्मचारी वेश धरुनी. गेला होता नारद पुढे, ब्रह्मा ऋषी महात्म्य गाढे, उभा ठाकला रावणा पुढे, कवन कोठुनी आलासी. रावण म्हणे नारदासी, गेलो होतो कैलासासी, केले उत्कृष्ट तपासी, तोषविले तया शिवा. तेणे प्रसन्न होऊनी आम्हासी, लिंग दिदले परियेसी, आणिक सांगितले संतोषी, लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथा, दैव थोर तुझे आता, लिंग लाधलासी अद्भुता, जाणो आम्ही आद्यत. दाखवी लिंग आम्हासी, खुणे ओळखू परियेसी, लिंग लक्षण विस्तारेसी, सांगू आम्ही तुझ लागी. नारदाची या वचनासी, न करी विश्वास परियेसी, दाखवितसे दुरोनी लिंगासी, व्यक्त करोनी त्या समयी. नारद म्हणे लंकेशा, लिंग महिमेचा प्रकार ऐसा, सांगेन तुझ बहु सुरसा, बैसोनी एक स्वस्थ चित्ते. लिंग उपजले कवने दिवसी, पूर्वी जाणिले तयासी, एक चित्ते परियेसी, कथा असे अतिपूर्व. गिळुनी सकळ सौरभासी, मृग एक काळ न समयसी, ब्रह्मांड खंड परियेसी, पडिला होता तो मृग. ब्रह्मा विष्णू महेश्वरासी, गेले होते पारधियेसी, मृग मारिले परियेसी, भक्षिले मेद तये वेळी. तयासी होती तीन शृंगे, खाली असती तीन लिंगे, तिघे घेतली तीन भागे, प्राणलिंगे परियेसा. लिंग महिमा एक कानी, जे पूजिती वर्ष तिनी, तेची ईश्वर होती निर्गुणी, वेदमूर्ती तेची होय. लिंग असे जयस्थानी, तोचे कैलास जाना मनी, महत्व असे याच गुणी, ब्रह्मा विष्णू महेश्वरासी. असे आणिक एक बरवे, सांगेन एक एक भावे, रावण म्हणे आम्हा जाणे, असे त्वरित लंकेसी. म्हणून निघाला महाबळी, नारद म्हणे तये वेळी, सूर्यास्त आहे जवळी, संध्याकाळ ब्रह्मणासी. सहस्रवेद आचरसी, संध्याकाळी मार्ग क्रमिसी, वाटेस होईल तुझ निसी, संध्या लोप होईल.
आम्ही जाऊ संध्यावंदनासी. म्हणोनी नारद विनयेसी, पुसोनिया रावणासी गेला नदी तीरा. इतुकिया अवसरी पातला गणेश ब्रह्मचारी, रावणा पुढे चाचरी समिधा तोडी कौतुके. रावण चित्ती मानसी, वृत्तभंग होईल आपणासी, संध्या करावी त्रिकाळेसी, संदेह घडेल म्हणतसे, संदेह घडला म्हणतसे. ईश्वरे सांगितले आम्हासी, लिंग न ठेवावे भूमीसी, संध्या समय झाली निशी, काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी, अतिसुंदर बाळकापरी, हिंडतसे नदी तीरी, देखिला रावणे तैवेळी. मनी विचारी लंकानाथ, ब्रह्मचारी कुमार दिसत, न करी आमुचा विश्वासघात, लिंग देऊ तया हाती. संध्या करू स्वस्थ चित्तीसी, लिंग असेल तयापासी, बाळक असे हे निश्चयेसी, म्हणून गेला तया जवळी. देखोनिया दशा शिर, पळतसे लंबोदर, रावण झाला द्विजवर, अभय देऊनी गेला जवळी. रावण म्हणे तयासी, तू कवन बा सांग आम्हासी, माता पिता कवन तुझसी, कवन कुळी जन्म तुझा. ब्रह्मचारी म्हणे रावणा, इतुके पुससी कवन्या कारणा, आमुच्या बापे तुझ्या ऋणा, काय द्यावे सांग मज. हसोनिया लंकेश्वर, लोभे धरिला त्याचा कर, सांग बाळका कवनाचा कुमार, प्रीतिभावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी, आमुचा पिता काय पुससी, जटाधारी भस्मागासी, रुद्राक्ष माळा असती देखा. शंकर म्हणती तयासी, भिक्षा मागणे अहर्निशी, वृक्षारूढ उमासरसी, जननी ते जगन्माता. इतुके आम्हासी पुसतोसी, तुझ देखता भय मानसी, बहुत वाटे परियेसी, सोड हात जाऊ दे. रावण म्हणे ब्रह्मचारी, तव पिता असे दरिद्री, भिक्षा मागे घरोघरी, सौख्य तुझ काही नसे. आमुचे नगर लंकापूर, रत्नखचित असे सुंदर, आम्हा सवे चाल सत्वर, देवपूजा करीत जाई. जे जे मागसी आम्हासी, सकळ देईन परियेसी, सुख रहावे मजपासी. म्हणे रावण तैवेळी. ब्रह्मचारी म्हणे त्यासी, लंकेसी बहुत राक्षसी, आम्ही बाळक अरण्यवासी, खातील तेथे जाताची. न येऊ तुझ्या नगरासी, सोड जाऊ दे घरासी, क्षुधे पीडतो बहुवसी, म्हणून भक्षितो भातुके. इतुके ऐकोनी लंकानाथ, त्या बाळका संबोधित, लिंग धरी ऐसे म्हणत, मी संध्या करीन तोवरी. बाळक विनवी तयासी, न धरी लिंग परियेसी, मी ब्रह्मचारी अरण्यवासी, उपद्रवू नको म्हणतसे. तव लिंग असे जड, मी पण बाळ असे वेडे, न घे लिंग जाऊ दे सोड, धर्म घडेल तुझ लागी. नाना परिसंबोधित, लिंग देत लंकानाथ. संध्या करावया आपण त्वरित, समुद्रतीरी बैसला.
ब्रह्मचारी तयासी उभा विनवितसे रावणासी, जड झाली आपणासी, ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियेसी, बोलवीन तुम्हासी, वेळ लागली या परियेसी, आपण ठेवीन भूमीवरी. ऐसा निर्धार करोनी उभा गणेश लिंग घेऊनी, समस्त देव विमानी बैसोनी पाहती कौतुके. अर्घ्य समयी रावणासी बोलवी गणेश परियेसी, जड झाले लिंग आम्हासी, सत्वर घे गा म्हणतसे. न्यासपूर्वक अर्घ्य देखा, रावण करी अतिविवेका, हाता दाखवी बाळका, येतो राहे म्हणोनी. आणि क्षणभर राहोनी गणेश बोले वेळ दोनी, जड झाले म्हणोनी, शीघ्र यावे म्हणतसे. नये रावण ध्यानस्थ, गणेश असे विचारित, समस्त देवा ते साक्षी करीत, लिंग ठेवित भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरोनी, लिंग ठेविले स्थापोनी, संतोष झाला गगनी, पुष्पे वर्षती सुरवर. अर्घ्य देऊनी लंकेश्वर, निघोनी आला सत्वर, लिंग देखिले भूमीवर, मनी विकळ झाला. आवेशोनी रावण देखा, ठोसे मारी गणनायका, हास्यवदन रडे तो ऐका, भूमीवरी लोळतसे. म्हणे माझिया पित्यासी, सांगेन आता त्वरितेसी, का मारिला मज बाळकासी, म्हणून रडत निघाला देखा. मग रावण काय करी, लिंग धरुनी दृढ करी, उचलू गेला नाना परी, भूमीसहित हलतसे. कापे धरणी तये वेळी, रावण उचली महाबळी, न ए लिंग शिर आफळी, महाबळी राहिला. नाम पाविला याची कारणे, महाबळेश्वर लिंग जाणे, मुरडोनी ओढिता रावणे, गोकर्णाकार झाले. ऐसे करिता लंकानाथ, मागुती गेला तपार्थ, ख्याती झाली गोकर्णात, समस्त देव तेथे आले. आणि कसे अपार महिमा, सांगतसे अनुपमा, स्कंद पुराण वर्णिली सीमा, प्रख्यात असे परियेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक संतोषोन, पुनरपि चरणा लागे जाण, म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्यान सिद्ध नामधारका संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम अष्टाध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. ओम श्री गुरुदत्त. अध्याय 6 आपल्याला एक अत्यंत खोल, जीवन पालटणारा संदेश देतो. गुरु आपल्या जीवनात फक्त मार्गदर्शक नसतात, ते आपले रक्षण करते, आपले खरे आधारस्तंभ असतात. या अध्यायात जसं आपण पाहिलं, भक्त अडचणीत असला, संकटात असला, कितीही त्रासात असला तरी त्याला एकटं सोडणं हे गुरूंना शक्यच नाही. ते त्याच्यासाठी उभे राहतात, अदृश्य स्वरूपात पण अतूट शक्तीने. म्हणून भक्तांनो, कधीही आयुष्यात संकट आलं, अंधार दाटला तर फक्त एक नाम घ्या, ओम श्री गुरुदेव दत्त, आणि विश्वास ठेवा. संकट कितीही मोठं असो, गुरु कधीही साथ सोडत नाही.
आपल्या जीवनातील प्रत्येक अडथळा हळूहळू दूर होईल, कारण जिथे गुरुचरित्र आहे तिथे भय नाही. ओम श्री गुरुदेव दत्त. काय चुकलं असेल, वाचताना काही चुकलं असेल तर क्षमा असावी आणि मी माझे वाचन श्री गुरुदेव दत्तांच्या चरणी अर्पण करते. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ओम श्री गुरुदत्त, ओम श्री गुरुदत्त, ओम श्री गुरुदेव दत्त.